पहूर बसस्थानकाचे वाजले बारा. जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चौफुलीवर असलेल्या पहूर बसस्थानकाचे 12 वाजले असून सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पहूर बसस्थानक परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. बसस्थानक पाण्यात बुडाले आहे. बसस्थानकात साचलेल्या डबक्यामुळे दुर्गंधी पसरली असून वाहतूक नियंत्रकांचे कामही पाण्यातच होत आहे. या ठिकाणी महाविद्यालयात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींसह प्रवाशांना उभे राहण्यासही जागा राहिलेली नाही. नामदार गिरीश महाजन यांच्या मतदारसंघातील पहूर बसस्थानकाची गंभीर अवस्था झाली असून स्थानिक लोकप्रतिनिधींचेही याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचे बोलले जात आहे. सत्ताधारी आणि विरोधक एकत्र आल्याने गावाचा विकास खुंटला असून यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पहूर येथे मे 2011मध्ये झालेल्या भीषण अपघातानंतर लोकवर्गणीतून बसस्थानक शेडचे काम झाले होते. पहूर बसस्थानक अद्यापही नवीन बसस्थानकाच्या प्रतीक्षेत आहे. जामनेर बसस्थानकाच्या धर्तीवर पहूर बसस्थानकाचे नूतनीकरण कधी होणार, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करीत आहे. दरम्यान लोकप्रतिनिधींनी याकडे त्वरित लक्ष देऊन बसस्थानकाचे घाणीचे साम्राज्य दूर करून बसस्थानकाचे नूतनीकरण लवकरात लवकर करावे, अशी मागणी पहूरसह परिसरातील ग्रामस्थांनी व येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांनी तसेच शालेय विद्यार्थ्यांनी केली आहे. रवींद्र लाठे, पहूर, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. RL news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.